नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh, आ VyaktiVishesh.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण VyaktiVishesh या सदरात कृष्ण बलदेव वैद्य यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. वैसे हमारे खिलाफ कुछ लोगों की एक शिकायत यही है कि हमने अपनी सौतेली माँ को कभी कभी यूं देखा है मानो वह हमारी महबूबा हो. या वाक्यातील सारे शब्द कळण्यासाठी हिंदी ही तुमची मातृभाषाच असणं गरजेचं नाही. साधेच शब्द आहेत सारे. हे एवढेच वाक्य वाचल्यास त्याचा अर्थ किती घाणेरडा होतो असेच कुणालाही वाटेल. शब्द कळले पण भाव कळले नाहीत, भाव कळले पण हेच भाव का असावेत याचे संदर्भ कळले नाहीत, संदर्भ कळले पण त्यामागच्या स्मृती कळल्या नाहीत की मग असाच राग येतो शब्दांचा. कृष्ण बलदेव वैद्य यांच्या बाबतीत असंच काहीसं झालं. अश्लीलतेच्या पाश्चात्यांच्या अनुकरणाचा शिक्का त्यांच्यावर मारला गेला. या संदर्भात आणि साहित्य विश्वाने आपल्याबद्दल दाखवलेल्या असमंजसपणाच्या स्मृतीनिशी एका मुलाखतीत वैद्य म्हणाले होते की मी हिंदी साहित्याचा सावत्र मुलगाच आहे, याची मला पुरेपूर कल्पना आहे. यानंतर ते वरचे वाक्य आले. याचा भावार्थ हा, हिंदी आणि साहित्य याकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन पारंपरिक नाही. ही भाषा, हे साहित्य जणू माझ्या काळाचे आहे असे मी मानतो एवढंच. हे कृष्ण बलदेव वैद्य गेले आठ फेब्रुवारीला. ब्याण्णव्या वर्षी ते न्यूयॉर्कमध्ये वार वारले. त्यांना भरपूर आदरांजल्या वाहिल्या गेल्या. पण वैद्य यांच्याबद्दलचा आदर आणि हिंदीने जिवंतपणी त्यांची उपेक्षाच केल्याची खंत असे दुहेरी स्वरूप लिहून ही आदरांजली देखील खंतावली. पण कदाचित उद्या साहित्यिकांपुढे कसा उपेक्षेचाच काळ येणार आहे याची खुणगाठ पक्की असेल. तर कोणत्याही भाषेतील साहित्यिकाला वा दर्दी वाचकांना सुद्धा वैद्य यांचे सावत्रपण संपन्न साहित्य जीवन हे प्रेरणादायीच वाटावे. दहा कादंबऱ्या, अठरा कथासंग्रह आणि त्यातील वा अप्रकाशित कथांची मिळून आणखी चार संकलने, सहा नाटके, इंग्रजीतून हिंदीत अनुवाद केलेली चार, तर हिंदीतून इंग्रजीत केलेली सात पुस्तके, एक निबंध संग्रह व पुस्तक रूपाने प्रकाशित झालेले रोजनिशी वजा तीन आत्मपर लेखन संग्रह. ही झाली संख्येची मोजणी. गुण अगणितच. लहान वाक्य, साधीच भाषा, मोठा अर्थ. वाचकावर विश्वास ठेवणारा, त्याला विचार करू देणारा कथात्म गुंता मांडण्याची हातोटी वैद्य यांच्याकडे होती. मात्र कथेतला नकोसा गुंता सुटणे म्हणजेच आपलीही समज व्यापक होणे हे वाचकाला वै वैद्य यांनी दिलेली शक्ती वाचकांनीच कधीकधी अव्हेरली. मग समीक्षक सोकावले. बिमल उर्फ जाये तो जाये कहा ही हा कादंबरी अश्लील आहे, अन्य पुस्तकातही फार लैंगिकता असते अशी टीका तर झालीच, पण एकोणीसशे चाळीस नंतरचे नवे तत्वचिंतन हे अस्तित्ववादाची दखल घेऊनच पुढे जाणारे असल्याची गंधर्व वार्ताच न ठेवता अस्तित्ववाद तर एकोणीसशे चाळीसच्या दशकातच संपला, मग आता तो हिंदीत कशाला असेही षटकार समीक्षकांनी ठोकले. अस्तित्ववादी परभावातून एक नौकरानी की डायरी सारखी कादंबरी होऊ शकते, ती उत्तम आणि मुख्य म्हणजे भारतीयच असू शकते हे लक्षात न घेता टीका. अमेरिकेत साहित्यात पीएच डी आणि पुढे दोन अमेरिकी विद्यापीठात शिकवणारे वैद्य एकोणीसशे पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी या काळात भोपाळच्या भारत भवनचे ते प्रमुख होते. तोच त्यांचा मोठा सन्मान. दिल्ली साहित्य अकादमीच्या शलाका पुरस्कारासाठी दोन हजार नऊमध्ये निवड होऊनही त्यांनी तो नाकारला गेला, हे सावत्रपणावर त्यांचे शिक्कामोर्तब करण्यासाठी. तर मित्रांनो, हे होते कृष्ण बलदेव वैद्य यांची माहिती. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Thank you.